गणेशोत्सवाच्या निमित्ताने तलासरी पोलिसांनी सायबर गुन्हे व अंमली पदार्थाविरोधी जनजागृतीचा उपक्रम राबवला. पोलीस स्टेशनमध्ये गणपती बाप्पा बसवून नागरिकांना सायबर फसवणूक, बनावट खाते, फेक ॲप्स, सेक्सटॉर्शन, एटीएम फसवणूक यापासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले. नशामुक्त भारत अभियानाचाही संदेश दिला गेला. उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे यांनी विसर्जनावेळी नियम पाळण्याचे आवाहन केले. पोलीस निरीक्षक अजय गोरड यांनी सांगितले की आतापर्यंत पाचशेहून अधिक नागरिकांनी जनजागृती उपक्रमाला भेट दिली आहे. गणेशोत्सवातून नागरिकांमध्ये कायद्याबाबत जागरूकता निर्माण करण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद ठरत आहे.
पालघर पोलिसांतर्फे गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अ, सालाबादप्रमाणे तलासरी पोलीस स्टेशनला सुद्धा यावर्षी आपण गणपती बसवलेला आहे. या गणपतीमध्ये स्पेशालिटी जी आहे ती अशी आहे की वि विविध विषयांवर आपण अवेअरनेस करत आहोत. त्याच्यामध्ये सायबर फसवणूक, त्याच्यामध्ये फेक लोन जे आपल्याला ऑफर केले जातात किंवा बनावट इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट जे आपले बनवले जातात किंवा dot A P K files जे आपल्याला पाठवले जातात, के वाय सी केली जाते, अ, नशामुक्ती, डिजिटल अरेस्ट या संदर्भाने अ, अनेक अ, प्रकारचे अवेअरनेस बॅनर्स आपण लावलेले आहेत, त्याची पब्लिसिटी आपण करत आहोत. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की सायबर अ, जे गुन्हे आहेत तर त्या अनुषंगाने कोणाला अप्रोच व्हायचे, कशा प्रकारे आपल्या तक तक्रारी नोंदवायच्या याबद्दल अ, आपण एक विशेष ड्राईव्ह घेतलेला आहे, त्याबद्दल अवेअरनेस सुरू आहे. या संदर्भाने इतकेच सांगणे आहे की सायबर क्राईमपासून अ, सर्वांनी सुरक्षित राहावे, अवेअर राहावे. आणि अजून एक आव्हान आमचे आहे की विसर्जन जे आहे आगामी पाचवा दिवस, सातवा दिवस, दहावा दिवस, अनंत चतुर्दशी या दिवशी स सर्व विसर्जन शांततेत होईल याची सर्वांनी खात्री बाळगावी. आपली मिरवणूक जी आहे ती एन्जॉय करावी, पण त्यामुळे कोणाला त्रास होईल अशी कुठलीही अ, असे कुठलेही कृत्य आपण करू नये. लहान मुलं, वृद्ध, प्रेग्नंट बायका यांचा नक्की विचार करावा आणि विसर्जन ठिकाणी खोलात कोणी शिरू नये, लहान मुलांना तेवढे सांभाळावे आणि सर्व आपला जो गणेशोत्सव आहे त्याला कुठलंही गालबोट न लागता शांततेत विसर्जन होईल याची आपण दक्षता घ्यावी. सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.